नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीयमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. संपादकीयमध्ये आजचा विषय आहे शहापूर विधानसभेत ठाकरे शिवसेना बंडखोरीच्या पवित्र्यात. लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, त्याच्यानंतर विधान परिषदेच्या सुद्धा चार जागांसाठी निवडणुका झाल्या आणि आता काही महिन्यामध्ये अधिवेशन संपल्यानंतर, पावसाळी अधिवेशन संपल्यानंतर काही महिन्यामध्ये विधान पर विधानसभेच्या निवडणुका होत आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुका महायुतीकडून तिन्ही पक्षांनी जाहीर केलेले की आम्ही एकत्रपणे लढणार आहोत. तशाच पद्धतीनं महाविकास आघाडीच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तिन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी सांगितलं की आम्ही आघाडीचा धर्म पाळून ह्या निवडणुका लढवणार आहोत. अगदी काँग्रेसच्या ज्या शिष्टमंडळाला दिल्लीमध्ये वरिष्ठांनी बोलवलं होतं त्यावेळीसुद्धा अगदी राहुल गांधींनी सुद्धा सांगितलं की या निवडणुका महाविकास आघाडीच्या वतीनंच लढा. लोकसभेचा जर विचार केला तर लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला अभूतपूर्व अशा पद्धतीचं अपयश आले होतं, यश आलेलं आहे. महायुतीला मोठ्या प्रमाणामध्ये अपयश आलेलं आहे. सर्वे किंवा जे सर्वेचे रिपोर्ट होते ते जर बघितले आपण तर त्याच्यामध्ये मात्र महायुतीला मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल असं म्हटलं होतं, परंतु प्रत्यक्षात हे सगळे सर्वे बासण्यात गुंडाळून महाविकास आघाडीचा चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या जागा या ठिकाणी निघालेल्या आहेत आणि त्याचमुळे विधानसभाची निवडणूक याच माध्यमातून जर लढली तर आपण पुन्हा एकदा सत्ता काबीज करू शकतो, हे तिन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांना म्हणजे प्रदेश स्तरावरच्या नेत्यांना वाटतंय आणि म्हणून महाविकास आघाडीच्या वतीनं एकत्रपणे या निवडणुका लढवाव्यात अशा पद्धतीचा संकेत वरिष्ठ पातळीवरून सर्वच पक्षाच्या प्रमुखांनी दिलेला आहे. असं असलं तरी दोन दिवसापूर्वी शहापूर येथे शिवसेना ठाकरे पक्षाचा एक मेळावा झाला आणि या मेळाव्याचा उद्देशच मुळात मध्ये असं होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये शहापूर विधानसभेची जागा ही शिवसेनाच लढवेल, शिवसेनेला ही जर जागा मिळाली नाही तर बंडखोरी करण्यात येईल अशाही पद्धतीने या ठिकाणी सांगण्यात आलं होतं. आणि म्हणून हा मेळावा सध्या शहापूर तालुक्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये चर्चेचा विषय ठरलेला आहे. शिवसेनेच्या या मेळाव्यामध्ये काशीनाथ तिवरे असतील, काशीनाथ तिवरे हे जिल्हा सचिव आहेत, त्यांनी विद्यमान जे आमदार आहेत जे सध्या अजित पवार गटामध्ये गेलेले आहेत त्यांच्यावर कडकडीत अशा पद्धतीची टीका केली. मात्र शिवसेनेचे जे तालुका प्रमुख आहेत बाळा धनके यांनी मात्र अजित पवार गटाच्या आमदारांच्यावर जरी टीका केली असली तरी सगळ्यात जास्त टीका त्यांनी ही पांडुरंग बरोरा यांच्यावर केलेली आहे. पांडुरंग बरोरा आपल्याला माहिती आहे की सुरुवातीला ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, त्याच्यानंतर ज्यावेळी दोन हजार एकोणीसच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीच्या अगदी ऐन मोसमामध्ये त्यांनी राष्ट्रवादी सोडली आणि शिवसेनेमध्ये गेले. शिवसेनेमध्ये त्यांना मात्र मोठ्या पराभव पत्करावा लागला. हा पराभव झाल्यानंतर पुन्हा जे काही सत्तांतर झालं त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी जो काही शिवसेनेमध्ये बंडखोरी केली, त्या बंडखोरीला सुरुवातीला मात्र त्यांनी सांगितलं होतं की आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरेंना सोडून जाणार नाहीत. मात्र ते असतील किंवा मारुती दिरडे असतील, ही सगळी मंडळी शिंदे गटामध्ये सामील झाली. शिंदे गटामध्ये सामील झाल्यानंतर काही दिवसामध्ये त्यांना कदाचित उपरती झाली असेल आणि आपण ज्या ज्यावेळी आज राष्ट्रवादी पक्ष फुटला आणि अजित पवारांनी वेगळा गट स्थापन केला आणि शरद पवारांचा वेगळा गट स्थापन केला, अशा वेळी आपण कोणाच्या सोबत घेतलं पाहिजे याचं त्यांनी कदाचित आत्मचिंतन केलं असेल आणि त्यांना वाटलं की आपली शरद पवारांशी अगदी घरा घरंदाज निष्ठा आहे आणि म्हणून आपण पुन्हा शरद पवारांच्या सोबत गेलं पाहिजे. आणि अशा पद्धतीनं त्यांनी शरद पवार गटामध्ये शिवसेना शिंदे गटातून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यानंतर लोकसभेच्या निवडणुका झाल्या, आपण बघितल्या असतील. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भिवंडी लोकसभा जी जागा आहे ही पारंपरिक काँग्रेसची असून सुद्धा शरद पवारांनी ती जागा पुन्हा एकदा आपल्या पार्टीकडे खेचून घेतली. अर्थात त्याच्या अगोदरचा इतिहास असा आहे की ही जी निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये निवडणुकीच्या अगोदर पांडुरंग बरोरा हे ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले ते मुळातच त्यांना पुन्हा एकदा आमदार व्हायचं आहे आणि या दृष्टिकोनातून शिंदे गटामधून शिंदे गटामध्ये जरी ते होते तरी अजित पवार गटामध्ये विद्यमान आमदार पान दौलत दरोडा हे गेल्यानंतर आपल्याला जागा मिळणार नाही आणि आपल्याला विधानसभा लढवता येणार नाही, ही भूमिका त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा शरद पवार गटामध्ये आपण येत असल्याचं जाहीर केलं. शरद पवारांची भेट घेतली आणि शरद पवारांनी त्यांना विधानसभेचा शब्द दिलेला आहे. आता प्रश्न असा आहे की शरद पवारांनी शब्द दिल्यानंतर काय होऊ शकतं हे भिवंडी लोकसभेच्या निवडणुकीमधून आपल्याला लक्षात येतं. राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद नसताना केवळ शरद पवारांनी शब्द दिला, शरद पवारांनी शब्द देऊन बाळ्यामामा म्हात्रे यांना प्रवेश दिला आणि तशाच पद्धतीचं जे व्हायचं होतं तशाच पद्धतीचं घडलं. काँग्रेसकडून ही सीट पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसला गेली आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही जागा जिंकलेली आहे. आता दोन दिवसापूर्वी जो मेळावा झालेला आहे या दोन दिवस दिवसापूर्वीच्या मेळाव्यामध्ये शिवसेनेने कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जागा राष्ट्रवादीला सोडता कामा नये अशा पद्धतीचा आग्रह धरलेला आहे. या बैठकीला उपनेत्या ज्योतिताई ठाकरे होत्या, जिल्हा प्रमुख विश्वास थळे होते, त्यानंतर संपर्क प्रमुख रुपेश म्हात्रे होते. या सगळ्या मोठे जे नेते होते यांच्यापर्यंत हा मेसेज दिलेला आणि हा मेसेज आपण मातोश्रीवर पोहोचवावा. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये राष्ट्रवादीचं किंवा काँग्रेसचं काम करणार नाही. वेळ प्रसंगी महाविकास आघाडीच्या माध्यमातून जर शिवसेनेला ही जागा मिळाली नाही तर आम्ही बंडखोरी करू, अपक्ष उमेदवार उभा करू, अशा पद्धतीची ठाम भूमिका शिवसैनिकांनी आणि स्थानिक पातळीवरच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी घेतलेली आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये एकंदरीत महाविकास आघाडीचा आलबेल जरी दिसत असलं तरी शहापूरच्या शहापूर तालुक्याच्या माध्यमातून विधानसभेच्या निवडणुकीचा विषय घेऊन याच्यावर सुरुंग लागल्याचं चित्र सध्या दिसत आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये पांडुरंग बरोरा यांना उमेदवारी देऊ नये किंवा दिली तरी आम्ही त्याचं काम करणार नाही अशा पद्धतीची भूमिका शिवसैनिकांनी घेतलेली आहे. अर्थात या संदर्भामध्ये ज्योतिताई ठाकरे यांना पत्रकारांनी छेडला असता त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला की ही शिवसैनिकांची भावना आहे आणि शिवसैनिकांची जी काही भावना आहे ती पुढे आम्ही प्रदे मातोश्रीवर पोचू, मातोश्री जो काही निर्णय घेईल तो निर्णय मात्र आम्हाला मान्य असेल. आता एकंदरीत या सगळ्या परिस्थितीचा जर विचार केला तर कदाचित यदा कदाचित अशाच पद्धतीनं भूमिका जर ठाम राहिली शिवसेनेची तर मात्र महाविकास आघाडीचा उमेदवार मग तो कोणत्याही पक्षाचा असो त्याला मोठ्या पद्धतीचा फटका या ठिकाणी बसू शकतो आणि महायुतीचं सरकार किंवा महायुतीचा लोक जो काही उमेदवार असेल तो या ठिकाणी पुन्हा निवडून येऊ शकतो. त्याच्यामुळे ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता आणायची आहे ही भूमिका ठाम ठेवून जर सर्वच कार्यकर्ते कामाला लागले तर मात्र महाविकास आघाडीचं सरकार येऊ शकतं. मात्र शहापूरसारखी परिस्थिती जर सगळ्याच ठिकाणी राहिली तर मात्र महाविकास आघाडीचं महाराष्ट्रामध्ये सत्ता येणं कठीण आहे. आज संपूर्ण देश महाराष्ट्राचा विचार जर केला तर महाराष्ट्रामध्ये महा आघाडीसाठी अत्यंत चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. मात्र या आघाडीच्या वातावरणाला गालबोट लावण्याचं काम शहापूर तालुक्याच्या माध्यमातून सुरू झालंय का अशा पद्धतीची शंका मनात येते. लोकसभेचा इलेक्शनचा जर विचार केला तर लोकसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा उमेदवार होता. या उमेदवाराला शिवसेनेने प्रामाणिकपणे काम केल्याचं आपण या ठिकाणी बघतो. मात्र शंभर टक्के काँग्रेसने काम केल्याचं केलेले दिसत नाही. अनेक काँग्रेसचे पदाधिकारी बाळ्यामामा यांच्या विरोधात होते. त्याच्यानंतर विधान परिषदेची जी निवडणूक लागली कोकण पदवीधर, या कोकण पदवीधरच्या निवडणुकीमध्ये तर महाविकास आघाडी आहे की नाही अशा पद्धतीचा प्रश्न पडेल. कुठल्याच पद्धतीचा प्रचार या ठिकाणी झालेला नाही. त्याचबरोबर आम्हाला विचारलं देखील नाही अशा पद्धतीचा आरोप शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून झालेला आहे. त्याच्यानंतर आता विधानसभेच्या निवडणुका ज्या दोन तीन महिन्यामध्ये होणार आहेत त्याच्यामध्ये जर अशाच परत पद्धतीची परिस्थिती राहिली तर असं होईल की लोकांना मतं महाविकास आघाडीला द्यायचं आहे, मात्र तिन्ही पक्षांचं या या ठिकाणी एकत्रपणे काही चित्र दिसत नाही आणि त्याच्यामुळं हाती आलेली सत्ता किंवा हाती आलेला आमदार कदाचित महाविका महायुतीच्या महायुती जिंकेल की काय अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे कालचा दोन दिवसापूर्वीचा जो मेळावा झाला या मेळाव्याच्या मधून मोठ्या पद्धतीचं चुकीच्या पद्धतीचा मेसेज कदाचित महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये जाण्याची शक्यता आहे आणि असं जर चित्र आज कायम राहिलं तर मात्र महाविकास आघाडी हा स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेईल आणि याच माध्यमातून महाराष्ट्राचं सरकारचं काय होईल हे माहिती नाही, परंतु शहापूर विधानसभेमध्ये मात्र अशा पद्धतीची परिस्थिती राहिली तर महायुतीचाच झेंडा पुन्हा एकदा फडकेल असं चित्र सध्या तरी महा जो काही शिवसेनेचा मेळावा झाला या मेळाव्यावरून सध्या तरी अशा पद्धतीचे चित्र स्पष्ट होत आहे.
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी तनुजा ठाकरे. लोकहिंदमध्ये आपले सहर्ष स्वागत. आमचे संपादक महेश तानके संपादकीय कार्यक्रमात विविध विषयांवर ज्वलंत भाष्य करत असतात. हा कार्यक्रम अधिक दर्जेदार होण्यासाठी आपल्या सूचना व प्रतिक्रियांचे स्वागत. संपादकीय कार्यक्रम पहा आणि आपल्या सूचना आम्हाला अवश्य कळवा.